शहरातील शिवाजी विद्यालय मुख्य शाखेअंतर्गत सुरू असलेले Shri Shivaji English primary school Akola येथील शाळेचा कारभार वाऱ्यावर असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या शाळेतील वर्ग चौथीमध्ये शिक्षण घेत असलेला 9 वर्षाचा विद्यार्थी अचानक शाळेतून गायब होतो. पालकांनी विचारणा केली असता शाळेतील मुख्याध्यापकासह शिक्षकामध्ये एकच तरांबळ उडाल्याचे चित्र होते, ज्यानंतर मुख्याध्यापक आणि पालकांमध्ये शाब्दिक वाद झाले. शेवटी या वादाचा परिणाम पालक व संस्था अध्यक्ष याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये येऊन ठेपली. परंतु विद्यार्थ्यांच्या शाळेतून गायब होण्याच्या मागे अनेक प्रश्न निर्माण झाले आहे. सदर घटना अशी की मुलाचे वडील नंदन वानखेडे यांनी आपल्या चिमुकला मुलगा आरोह नंदन वानखेडे याला नेहमीप्रमाणे सकाळी शाळेत पोहोचून दिले आणि घरी परत आले. काही वेळानंतर मुलगा शाळेच्या प्रवेशद्वाराबाहेर निघून घराच्या दिशेला परत चालत जातो आणि रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना हा चिमुकला रडताना दिसल्यावर त्याला विचारपूस करून घरी पोहोचून देतात. 9 वाजता गेलेला मुलगा घरी 12 वाजता रडत परत आल्याने आई वडिलांची एकच तरांबळ उडाली. दरम्यान यावेळी मुख्याध्यापकांना पालकांनी आपल्यासोबत अश्लील भाषेचा वापर केल्याचा आरोप केला, तर आपल्यावरही अपशब्द वापरल्याचा आरोप पालकांनी केला. शहरातील नवाजलेली व प्रतिष्ठा असलेली शिवाजी शैक्षणिक संस्था असून सदर ठिकाणी अशी घटना घडत असतील तर पालकांनी कसा विश्वास ठेवावा असा प्रश्न पुन्हा निर्माण होत आहे. सुदैवाने आपला मुलगा सुखरूप घरी परत आला, परंतु काही बरे वाईट झाले असते तर याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण करून मुलाच्या आई वडिलांनी न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. शिक्षण अधिकाऱ्यांनी सदर शाळेची तपासणी व चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा पालकांनी केली आहे. maharashtra tv 24 साठी गुलाम मोहसिंग, अकोला.
माझं नाव नंदन लक्ष्मण वानखडे, राहणार सिद्धार्थनगर, नवीन तारफैल, अकोला. माझा मुलगा आरव नंदन वानखडे हा श्री छत्रपती शिवाजीमध्ये LKGमध्ये शिकत आहे आणि काल तो शाळेतून डायरेक्ट घरी आलेला आहे. तर शाळेचा हलगर्जीपणा असा आहे की मुलगा घरी आला हे त्यांनाही माहीत नाही. त्यांनी काय केलं आहे, आम्ही फोन केला त्यांना की बा आरव वानखडे कुठे आहे, ते ते चातर बातर झाले. मग मी मुलाला घेऊन शाळेत गेलो, मुलगा शाळेच्या आत बाहेर कसा आलेला आहे, तर त्यांना काही उत्तर दिले नाही किंवा तुमचा मुलगा हट्टपणे धावत गेला, स्पीडली गेला असं ते मला म्हणाले. पण मी त्यांना म्हटलं बा आज मुलांना ऍक्सिडेंट झाला असता काय झालं, त्याचा जबाबदार कोण आहे, त्याचं उत्तर ते द्यायला भारी नाही आहे. त्यांना म्हटलं आम्हाला एखादा सिक्युरिटी गार्ड ठेवा, ते ठेवायला नाही आहे ते जे खूप. आणि काल झाल्यानंतर आम्ही शांत होतो आणि आज मुलाला सोडलं शाळेमध्ये, तर त्याच्यानंतर आम्ही एक तास थांबलो. आम्हाला तिथे 10 वाजून 2 मिनिटांनी बोलवलं, तर ते प्रिन्सिपल डायरेक्टली आम्हाला फोन करून बोलवलेलं आहे. त्यांनी हरणे म्हणून नाव आहे त्यांचं, त्यांनी डायरेक्ट हरामखोर म्हटलं आम्हाला. याच्यावर आम्हाला मदत आणि कारवाई करावी, कारण की शाळेमध्ये जे आहे तो वाहता रस्ता आहे न, त्याला सिक्युरिटी गार्ड नाही ना काही नाही आहे ना काही सुविधा नाही तिथं, ना कॅमेरा नाही आहे. हा, बोलतो मी आज. आज माझ्यासोबत प्रिन्सिपलनं आज वादविवाद केला आहे, त्याच्यासाठी मी आज रामदास पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला आलेला आहे. आणि त्यांनी मध्यस्थी शाळेतल्या प्रिन्सिपल व त्याचे अध्यक्ष आहेत हरणे सर, त्यांना इथे बोलवून मध्यस्थी ते सेटलमेंट करायसाठी त्यांनी बोलावलं. आज माझ्या मुलासोबत हे घडलं, उद्या जाऊन कोण्या मुलासोबत या कोणासोबत घडलं नाही पाहिजे, त्यासाठी मला न्याय देण्यात यावा व तसंच शिक्षण अधिकारी साहेबांनी याची नोंद घ्यावी, तेव्हा त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, कारण की हा शाळेचा बेजबाबदारपणा आहे.
त्यांनी लक्ष पण नाही दिलं. मला कॅबिनमध्ये बोलावलं सरांनी, मग मी कॅबिनमध्ये गेली. त्या सरांना मी म्हटलं, सर तिथे सेक्युरिटी गार्ड ठेवा, माझ्याच मुलासाठी नाही इतर मुलं पण आहेत त्यांच्यासाठी पण तुम्ही ठेवा. पण सरांनी हो किंवा नाही काहीच नाही म्हटलं. मला त्यांनी उलट म्हटलं की बा तू जॉब करते का तिथे, याच अर्थामध्ये ते मला बोलले. की मी म्हटलं त्यांना की सर मला पण घरी कामं राहतात, मी इथे कशी करायला, ठीक आहे मी ड्युटी करते, मला तुम्ही पेमेंट चालू करा. ते म्हणाले की नाही, तू 2 महिने तू इथे तसंच काम करून दाखव, तू करू शकतो का. मी म्हटलं त्यांना की हो सर मी करते काम. तर त्यांनी काहीच नाही म्हटलं मग नंतर. आणि ते उद्दष्टपणानं मला बोलले की बा असं नाही तसं. मी त्यांना म्हटलं की नाही सर असं नाही, कालची आमची सिच्युएशन अशी होती तर आज तुम्ही आम्हाला बोलवलं, आज तुमचं आमचं समजून तर घ्या, आमचं समजून घ्यायचं काहीच त्यांचा अर्थच नव्हता. पण त्यांनी आम्हाला काही समजून नाही घेतलं की बा सर वाहतूक रस्ता आहे, जर त्या रस्त्यावर काही झालं असतं घटना तर मग तुम्ही आम्हाला काय म्हटलं असतं का, तुमचं तर काही नसतं झालं, तुमची ड्युटी इथे नाही तिथे लागली असती, पण आमचा तर जिंदगीचा मुलगा गेला असता ना, आम्हाला मुलगा नाही भेटला असता आणखी, आम्हाला तर आयुष्यभराची ते एक निशाणी राहिली असती आमच्याजवळ. मग त्यानंतर आज आम्ही ते सर बोलल्याच्या नंतर आम्ही आज रामदास पेठ पोलीस स्टेशनमध्ये आलो, तिथे आम्ही नोंद दिली, तक्रार पण केली तिथे. मग ते शाळेचे मुख्याध्यापक वगैरे सर्व प्रिन्सिपल वगैरे आले होते तिथे, ते करून त्यांनी काहीच आम्हाला त्याच्यावर उपाय काही सांगितला नाही. इतर कोणत्याही मुलाला, माझ्याच मुलाला नाही तर कोणत्याही मुलाला ही घटना घडली नाही पाहिजे म्हणून आम्हाला न्याय मिळण्यात यावा, बस आमची एवढीच विनंती आहे.
मी विलास हरणे, समन्वयक, Chhatrapati Shivaji English Primary School, Akola. काल मी शाळेत नसताना आख नंदन वानखडे हा विद्यार्थी शाळेतून पळायला लागल्याबरोबर आमची सर्व सुरक्षा यंत्रणा त्याच्या मागे धावत होती आणि धावत असताना त्यांच्या ओळखीचे पालक त्यांना मिळाले आणि ते त्यांना घेऊन गेले. त्यांच्याशी फोनवरून नंदन वानखडे यांच्याशी संपर्क साधला असताना त्यांचा फोन स्विच ऑफ आहे आणि होता आणि तशा प्रकारची नोंद आमच्या फोनमध्ये आहे. त्यानंतर नंदन वानखडे यांनी आमच्या ऑफिसमध्ये येऊन खूप धुमाकूळ घातला. मुलगा सुरक्षित घरी गेला होता आणि आमच्या महिला कर्मचाऱ्यांना अश्लील भाषेत बोलून त्यांनी या ठिकाणी खूप गोंधळ घातला. आजही त्यांना मी बोलावलं असताना त्यांनी मी तुम्हाला फिटवतो असं एका महिलेला त्यांनी टॉन्टिंग केली. त्यानंतर मात्र मी त्यांना म्हटलं का तू महिलांना चाटतो हा शब्द तो वापरला, तू चाटून दाखव. त्यांनी त्याच्यानंतर इथं अतिशय धिंगाणा घातला आणि माझ्या वयाला न बोलणारी भाषा त्यांनी या ठिकाणी केली. करिता आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे.
कर्नाटक के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।